टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे.
शुभ्रपरात नसतं ते, शुभप्रभात असतं. शुभप्रभात बाई. बसा बसा, चला आपण आता हजेरी लावूया. हा,
हजर बाई.
पुष्पा,
हजर बाई.
सानिका,
अहो बाई, सानिका आहे ना, तिच्या खूप पोटात दुखतंय, त्यामुळे ती आज शाळेला येणार नाही.
मला माहित होतं कारण.
अहो, तिच्या घरी दुकान आहे ना, त्यामुळे ती सारखी गोळ्या, चॉकलेट, कॅडबरी खातच असते. त्यामुळे तिच्या पोटात खूप दुखतं आणि आज तिला आई डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे, त्यामुळे ती आज शाळेत येणार नाहीये.
चालेल चालेल. सारिका,
अहो बाई, सारिका आहे ना कपडे घेऊन कोंडीवर धुवायला गेली.
लता,
हजर बाई.
चंपा,
हजर बाई.
दीक्षा,
अहो बाई, ती तिच्या मावशीकडे लग्नाला गेली आहे, त्यामुळे ती येणार नाही.
तुझं पण लग्न लावून ये. आणि गणी कुठे गेली?
अहो बाई, गणी माझ्याबरोबरच निघाली होती, कुठे राहिली काय माहिती. आता टाइम बघा किती झाला, अजून पण आली नाही.
झोपली की काय बघा जाऊन. ए ए ए ए, कुठे चाललात? बसा तुम्ही, बसा.
गेला बघायला.
अगं मुलींनो, आपल्या शाळेला ना उद्या पाहुणे येणार आहेत.
अय्या बाई, आपल्या शाळेचं काही लग्न ठरलंय का?
गप्प बस. तुमची परीक्षा घ्यायला पाहुणे येणार आहेत.
बाप रे, उद्या परीक्षा आहे, मग मी उद्या शाळेतच येणार नाही, कारण की नाही माझ्या पोटात दुखणार आहे उद्या. बाई बाई, मी पण उद्या शाळेत येऊ शकत नाही.
तुझं काय दुखणार आहे?
बाई, उद्या की नाही आमच्या म्हशीचं लग्न आहे.
अरे बापरे, चला तर मी तुम्हाला आता प्रश्न विचारते.
बाई, म्हशीचं म्हणजे तिच्या मोठ्या बहिणीचं हो.
असू दे, ते नंतर बघूया. चला आता मी एक प्रश्न विचारते.
तिच्या घरी की नाही हिच्या बहिणीला मसच म्हणतात.
अरे तुमची बडबड थांबवा.
अहो बाई, आणि हिला गाढव.
होऊ दे, ते नंतर बघूया. आता मी एक प्रश्न विचारते.
I may coming बाई.
I may कमी नसतं ते, नाही आय कमी नसतं. तुला का उशीर झाला?
अहो बाई, तुम्हीच नाही का काल शिकवलं रस्ता ओलांडताना एकदा डावीकडे बघायचं, एकदा उजवीकडे बघायचं, परत डावीकडे बघायचं आणि मग हळूहळू ओलांडायचा रस्ता.
जास्त शिकलीस.
तसंच मी केलं. एकदा डावीकडे बघितलं, एकदा उजवीकडे बघितलं, परत डावीकडे बघितलं आणि हळूहळू ओलांडला रस्ता. म्हणून यायला मला उशीर झाला.
चला
एकदम बरोबर.
गप्प बसा, बस जागेवरती. चला मी आता एक प्रश्न विचारू का?
हा हा, विचारा विचारा.
विचारा बाई, विचारा.
पहिलं पाऊल कोणी ठेवलं?
बाई, मी सांगू, मी सांगू.
हा शाबास.
नील आमचा स्ट्रॉंग
नील आमचा स्ट्रॉंग नाही ग, नील आर्मस्ट्रॉंगने.
मला सांगा.
दुसरं पाऊल चंद्रावर कोणी ठेवलं?
अर्थातच नील आर्मस्ट्रॉंगने. बाई हे बघा, नील आर्मस्ट्रॉंगचं पहिलं पाऊल चंद्रावर ठेवलं आणि दुसरं पाऊल पण त्याचंच होतं ना.
तुझा अभ्यास कोण घेत ग?
माझे बाबा
ते काय करतात?
ते की नाही वेस्ट मॅनेजमेंट डिपार्टमेंट मध्ये काम करतात.
म्हणजे
म्हणजे घरची झाडू, साफसफाई, भांडी कुंडी हे काम करतात.
बस जागेवर. आगाव कुठली, काय पण उत्तर देते. चला तर मी आता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारते. अगं पुष्पा, झोपलीस काय? उठ.
अहो बाई, यात तिचा काहीही चूक नाहीये हो. हे सगळं त्या आईन्स्टाईन मुळे होतंय.
त्याने काय केलंय?
अहो बाई, त्या आईन्स्टाईनने ना गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लावला ना, त्यामुळे हे घडतंय.
अगं त्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा आणि हिच्या झोपेचा काय संबंध?
संबंध आहे बाई. तुम्ही वर्गात शिकवत असला की हिचंच काय आमचं पण डोकं ओढलं जातं.
बरं बरं, झोपू नका, उठा आता. चला तर मी तुम्हाला आता आपण इतिहासाकडे वळूया का?
हो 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 बाई.
मग मला सांगा बरं, तानाजी मालुसरेंचा जन्म कधी झाला?
बाई, मी सांगू, मी सांगू.
हुशार आहेस, सांग.
बाई काय आहे ना त्याचं, त्याची आई ना मला कधी वाढ
अरे देवा,
त्याच्यामुळं मला नाही माहीत.
अरे काय ही अवस्था.
बाई, मी सांगू का?
बोल बोल बोल.
तानाजी मालुसरेंचा जन्म पान क्रमांक 42 वरती झाला.
धन्य आहे तुझी.
बाई बाई, मी एक प्रश्न विचारू का तुम्हाला इतिहासामधला?
आता विचार विचार विचार.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे गड जिंकले, पण त्यांना एकच गड जिंकता आला नाही. सांगा पाहू कोणता ते?
कोणता बरं ते नाही येत ग मला.
कलिंगड. काय बाई, सोपा तर होता प्रश्न. बाई बाई, मी एक प्रश्न विचारू?
विचार आता तू पण विचार.
बाई, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे कोट घातले, पण त्यांनी एकच कोट घातला नाही. कोणता?
हा नाही ना, मला नाही येत ग.
अहो सोपा आहे, रेनकोट. अय्या बाई, तुम्हाला एवढं पण माहित नाही?
गप्प बस गप्प बस, बस जागेवरती. चला तर मी तुम्हाला काल एक निबंध लिहून आणायला सांगितलं होता, झालं का?
हो हो बाई.
चला तर माझी जिवलग मैत्रीण यावर 10 ओळी निबंध लिहा, तोपर्यंत मी माझं काम करते.
हो बाई.
अरे देवा, वाट लागली.
अगं काय ग, काय झालं?
अगं मी माझा आवडीचा प्राणी या विषयावर निबंध लिहायचा तो गाय या विषयावर लिहिला.
अगं सोपं आहे, जिथे जिथे गाय लिहिलंस ना तिथे माझी मैत्रीण असं लिही, सोपं आहे.
ए किती हुशार आहेस ग, आजपासून तूच माझी जीवलग मैत्रीण आहे.
ए बोलू नका ग. झालं का लिहून?
हा हा, 2 मिनिटं बाई.
मिने सांग बहू.
वाच ग, वाच, तू बिंदास वाच, घाबरू नको.
माझी जीवलग मैत्रीण गणी आहे. गणीला की नाही 4 शिंगे आहेत आणि एक शेपूट आहे. ती गोट्यात राहते. रोज सकाळी हम्मा असं ओरडते आणि दिवसभर चारा पण चरते आणि गणी अंगण पण शेणाने सारवते.
काय हे?
अरे देवा, ह्याला काय शिकवायचं तरी? उद्या पाहुणे आले तर काय करणार तुम्ही? कळली तुमच्या अक्कल मला आता. उद्या पाहुण्यांना चक्कर आली नाही म्हणजे मिळवलं. चला तर मला पुढचा प्रश्न सांगा तरी, ते तरी येतंय का बघू दे तुम्हाला. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मी सांगू बाई?
हो हुशार आहेस ना, सांग सांग.
सोप्पा आहे, कोंबडी.
अगं कोंबडी नाही, मोर.
बाई आता मला सांगा, रस्त्याने चालताना तुम्हाला मोर जास्त दिसतात की कोंबड्या?
कोंबड्या.
कोंबड्या ना, कोंबड्या दिसतात ना, मग विषय संपला, कोंबडीच.
गप्प बसा, काहीही येत नाही काहीही सांगतात. चला जाऊ दे, आपण गणिताकडे वळूया. मी एक तुम्हाला गणित घालते, घ्या लिहून. मला सांगा, राजूने दुकानातून 5 किलो साखर घेतली. किती घेतली?
5.
त्यातील 1 किलो साखर त्याच्या मित्राने खाल्ली. किती खाल्ली?
1.
2 किलो साखर त्याने रस्त्यानं चालताना सांडवली. मग आता उत्तर द्या, राजूकडे किती साखर शिल्लक राहिली?
किती राहिली ग?
बाई एकदा पुन्हा सांगा प्रश्न.
अरे कधी सुधारणार रे तुम्ही? चला ऐका, राजूने दुकानातून 5 किलो साखर घेतली. गणी किती किलो घेतली?
5.
त्यातील 1 किलो साखर त्याच्या मित्राने खाल्ली आणि 2 किलो साखर त्याने रस्त्यावर सांडवली. तर राजूकडे किती साखर शिल्लक राहिली सांगा.
दुकानवाल्यानी साखर दिली होती का?
अरे दिली म्हणून सांडली ना, काय विचारते?
बाई, त्या राजूचं काय खरं नाही हा. घरी गेल्यावर तिची आई चांगली चपलेने तुडवणार आणि हातावर आणि पायावर चांगले गोटे उमटवणार.
हुशार आहेस हा? तुला काहीही विचारलं तर तू काहीही उत्तर देऊन मोकळी होते. चला तर आपण आता ना आसनं घेऊया. काल मी आसनं शिकवले, येतात का तुम्हाला?
हो.
थांबा, आसनं करायच्या आधी मी एक गाणं लावणार आहे. अगं कुंजल, त्या दादाला माझा मोबाईल दे का? आणि मग तुम्ही आसनं करायची, बरोबर का? चला मग दप्तर भरा आणि कोणतं आसन करायचं ते मी तुम्हाला सांगते.
बाई उद्या सुट्टी आहे,
नाही,
मला मावशीकडे जायचं.
कुठेही जायचं नाही.
ए गणी, तुझ्या हाताला काय झालं ग?
अगं रस्ता ओलांडताना पडले.
अशी कशी पडली?
हे सोना, तुम्हाला काही येत नाही, तुम्ही पडताय.
बाईने सांगितलं होतं ना.
चला उठा,
बाई, आमच्या म्हशीचं लग्न आहे, मी येणार नाही. मला पण जायचं होतं म्हशीच्या लग्नाला.
चला जाऊया आपण. चला मग, कोणाच्या म्हशीचं लग्न आहे? उठ चल. आता असणं राहू देत, पहिले हिच्या म्हशीच्या लग्नाला जाऊया का? हो, म्हैस नाही बहीण.
हो, बहीणच ना.
म्हैशीला बहिणीला म्हैस म्हणतात तुमच्यात? अरे देवा.
ती म्हशी आहे ना.
चला ते सगळं जाऊ दे, आपण आता मयुरासन करूया.
बेंच मागे घेऊ का थोड्या?
हो चालेल.
कसं बाई?
काल शिकवलं तुम्हाला.
विसरले.
तिकडे हो गणी, तुझं काय राहिलं? अशी अशी करते. कदम ताल करायचे आहेत. चला करा. 1 2 3 4.
मम्मी मागे बसली.
अरे तुम्हाला मी कदम ताल करायला बोलली, तालामध्ये करा.
बाई दाखवा ना आम्हाला कसं ते.
1 2 1 1 2 1. अरे सरळ पायवरती करा ना. 1 2 1 1 2 1. धन्य आहे तुमची. हो आता तुम्हीच मयुरासन करा.
तुम्हाला येतोय?
मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा, नाच रे मोरा आंब्याच्या
धन्य आहे तुमची, तुम्ही सुधारणार नाही.
जाते आर्याकडे.
माझा मोबाईल.